शेतकरी बंधूंनो, फवारणी करताना आपण जे द्रावण तयार करतो त्यातल्या घटकांचा आपण कधी विचार करतो का? या द्रावणामध्ये एक टक्क्यापेक्षाही कमी भाग हा औषधाचा असतो, बाकी सगळं पाणी असतं. मग या नव्याण्णव टक्के पाण्याच्या दर्जाचा एक टक्का औषधावर काय परिणाम होतो याचा आपण कधीच विचार करत नाही. या पाण्याच्या दर्जाचा त्याच्या मुख्य औषधाच्या घटकांवर, त्याचं स्थैर्य आणि होणाऱ्या परिणामांवर नक्कीच प्रभाव पडतो. खरं तर फवारणीच्या पाण्याचा पीएच योग्य नसला तर पिकांवर फवारलेल्या औषधांचा हवा तसा परिणाम मिळत नाही आणि आपण केलेली फवारणी देखील वाया जाऊ शकते. त्यामुळे फवारणीला पाणी घेताना आपण आधी पूर्वाचं डेकोरस वापरावं आणि त्याच्यानंतर इतर औषधं मिसळून ते फवारावीत. मग बघा आपल्याला हमखास आणि योग्य तो परिणाम मिळतो की नाही आणि आपला फवारणीवर केलेला खर्च देखील वाया जाणार नाही. आपण आपल्या फवारणीच्या पाण्याचं आरोग्य सांभाळू शकता फक्त पूर्वाचं डेकोरस वापरून.
औषधांच्या योग्य परिणामासाठी ठेवा पाण्याचा योग्य पीएच.
आणि पाण्याच्या योग्य पीएच साठी वापरा पूर्वाचं डेकोरस.
आधुनिक पीएच बॅलन्सर म्हणजे पूर्वाचं डेकोरस.